नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख पंचवीस हजार नऊशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख पंधरा हजार आठशे तीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख बासष्ट हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीत शाहू आघाडीचा प्रचार जोरात. नवीद मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारांची सविस्तर आढावा बैठक. चंदगडच्या विकासासाठी शाहू आघाडीच सक्षम असल्याचा नवीद मुश्रीफांचा दावा. ग्रामीण मुलींसाठी मासिक पाळी आरोग्य स्वच्छता प्रकल्पाला गती. एटी फाउंडेशन आणि एस जी एम आयुर्वेद कॉलेजचा पाच वर्षाचा सामंजस्य करार. आजरा, चंदगड, गडहिंग्लज, भुदरगड तालुक्यातील मुलींच्या आरोग्य सुधारण्यासाठी उपक्रम. आजरा कॉलेजचे प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांना सत्यशोधक राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार. मान्यवरांच्या हस्ते कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनमध्ये झाला पुरस्कार वितरण सोहळा. शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची घेतली दखल. कोवाड महाविद्यालयात संविधान दिन विविध उपक्रमांसह साजरा. जात धर्मापेक्षा आपण भारतीय, प्राध्यापक दीपक पाटील यांचं प्रतिपादन. सव्वीस अकरा शहीदांना श्रद्धांजली. प्राचार्य व्ही आर पाटील यांनी उलगडला संविधान निर्मितीचा इतिहास. खेळातून नवचैतन्य आणि सुदृढ शरीर, फादर जोंकिम रेबेल्लो फादर अग्नेल स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव उत्साहात. सव्वीस अकरा शहीदांना श्रद्धांजली. परेड आणि रोमांचक क्रीडा प्रकारांनी मैदान गाजले. आमरोळीतील श्री भावेश्वरी विद्यालयात संविधान दिन उत्साहात. संविधानाचे हक्क कर्तव्यांवर विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन. सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचं संविधानाचं सामुदायिक वाचन. आणि भारतीय संविधान जिवंत माणसाला जगण्याची ऊर्जा देते, प्राध्यापक योगेश पाटील. मुतनाळच्या दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये संविधान दिन उत्साहात. विद्यार्थ्यांसाठी संविधान मूल्यांवरील प्रभावी मार्गदर्शन.